नमस्कार मित्रांनो, मी विनायक. विषय महत्त्वाचा आहे यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आजचा विषय आहे NA म्हणजेच नॉन ॲग्रिकल्चर. जमीन NA करण्याच्या प्रक्रियेत आणखी सुधारणा करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारनं घेतला आहे. यासंबंधीचा शासन निर्णय महसूल आणि वन विभागानं 23 मे 2023 रोजी जारी केला आहे. त्यानुसार बांधकाम परवानगी मिळालेल्या प्लॉटवर स्वतंत्ररित्या NA अकृषिक परवानगीची आवश्यकता नसेल. या सुधारणेमुळे NA परवानगीची प्रक्रिया अधिक सुलभ होणार असल्याचं सांगितलं जात आहे. पण सरकारचा नवीन निर्णय काय आहे, त्यामुळे सध्याच्या प्रक्रियेत काय बदल होणार आहेत, मुळात NA म्हणजे काय आणि जमीन NA करणं काय महत्त्वाचं आहे, गेल्या काही वर्षात NA प्रक्रियेत कोणकोणते बदल झाले आहेत, याची माहिती आपल्या व्हिडिओत आपण पुढीलप्रमाणे जाणून घेणार आहोत. सर्वसाधारणपणे जमिनीचा वापर शेतीसाठी केला जातो, पण जमिनीचा वापर बिगर शेतीसाठी म्हणजेच औद्योगिक आणि वाणिज्य किंवा निवासस्थानासाठी करायचा असेल तर त्यासाठी कायदेशीर परवानगी घ्यावी लागते. या प्रक्रियेला म्हणजेच शेतीच्या जमिनीचं बिगर शेतीमध्ये रूपांतर करण्याच्या प्रक्रियेला NA असं म्हणतात. यालाच नॉन ॲग्रिकल्चर किंवा अकृषिक असंही म्हणतात. या रूपांतरणाच्या प्रक्रियेसाठी ठराविक रूपांतरण कर आकारला जातो. याशिवाय महाराष्ट्रात तुकडेबंदी कायदा लागू आहे. याविषयी आपण गुंठेवारी कायद्यात बदल, गुंठे खरेदी विक्री नियमात बदलले असून हे नियम शिथिल केले आहेत. हा स्वतंत्र व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण बनवलेला आहे. तो तुम्ही बघायचा असेल तर त्याची लिंक माझ्या बायोमध्ये दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही बघू शकता. त्यामुळे एक तुमच्या जिल्ह्यात तुकड्याचे प्रमाणभूत क्षेत्र आहे त्यापेक्षा कमी क्षेत्राचा जमिनीचा तुकडा खरेदी विक्री करता येणे, पण काही कारणासाठी नवीन नियमानुसार तो विकायचा असेल तर त्याचा NA layout करूनच तो विकावा लागतो. त्यामुळे मग NAच्या प्रक्रियेला महत्त्व आहे. नवीन सुधारणा काय? महसूल विभागाच्या नवीन निर्णयानुसार बांधकाम परवानगी प्राप्त भूखंडावर स्वतंत्ररित्या NA अकृषिक परवानगीची आवश्यकता नसेल. याआधी एखाद्या प्लॉटवर बांधकाम करायचं असल्यास बांधकाम परवानगीसाठी नागरिकांना दोन प्राधिकरणांकडे अर्ज करावा लागत असे. बांधकाम परवानगीसाठी नियोजन प्राधिकरणाकडे आणि NA परवानगीसाठी महसूल विभागाकडे. यामध्ये सामान्य नागरिकांचा बराच वेळ आणि पैसा जात असे. मात्र आता नागरिकांना दोन वेगवेगळ्या विभागाकडे जाण्याची गरज नसणार आहे. आता इथून पुढे बांधकाम परवानगी देताना जमिनीच्या अकृषिक वापराची म्हणजेच NAची सनद दिली जाणार आहे. बांधकामाची परवानगी देण्यासाठी सरकारकडून बांधकाम परवानगी व्यवस्थापन प्रणालीचा म्हणजेच बिल्डिंग प्लॅन मॅनेजमेंट सिस्टीम वापर केला जात आहे. आता याच प्रणाली अंतर्गत बांधकाम परवानगीसोबतच जमिनीच्या अकृषिक वापरासाठीची परवानगी ऑनलाईन पद्धतीनं एकत्रितपणे देण्यात येणार आहे, असं शासन निर्णयात नमूद केलं आहे. वर्ग 1 आणि वर्ग 2च्या जमिनींनाही मिळणार परवानगी. भोगवटादार वर्ग 1 पद्धतीमध्ये अशा जमिनी येतात ज्याचं हस्तांतरण करण्यावर शासनाचे निर्बंध नसतात. शेतकरीच या जमिनीचा मालक असतो, म्हणजेच ही जमीन विक्री करणाऱ्याच्या स्वतःच्या मालकीची असून तो खरेदी करतानाचा विशेष अडचण येत नाही.
असा याचा अर्थ होतो. नवीन सुधारणेनुसार भोगवटदार वर्ग 1 जमिनीच्या बाबतीत म्हणजेच बिल्डिंग प्लॅन मॅनेजमेंट सिस्टीम प्रणालीत गरज असेल तर रूपांतर कर वसूल केला जाईल आणि मग बांधकाम परवानगीसोबत अकृषी परवानगीची सनद दिली जाईल. भोगवटदार वर्ग 2 पद्धतीमध्ये जमिनीचं हस्तांतरण करण्यावर शासनाचे निर्बंध आहेत. सरकारी अधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय या जमिनीचं हस्तांतरण होत नाही. यामध्ये देवस्थान, इनाम जमिनी, भूमिहीन शेतकऱ्यांना वाटप केलेल्या जमिनी इत्यादी जमिनीचा समावेश होतो. नवीन सुधारणेनुसार भोगवटदार वर्ग 2च्या बाबतीत नजराणा आणि इतर शासकीय रकमांची देणी दिल्यास आणि तहसीलदारांची परवानगी दिल्यास बिल्डिंग प्लॅन मॅनेजमेंट सिस्टीम प्रणाली अंतर्गत बांधकाम परवानगी दिली जाईल. या बांधकाम परवानगीसोबतच अकृषिक वापराची सनद दिली जाईल. Na प्रक्रियेत याआधी काय सुधारणा झाल्या आहेत? महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 42 नुसार जमीन अकृषिक Na वापरासाठी परवानगी देण्यात येते. कालांतराने या कायद्यात काही सुधारणा करण्यात आल्या आहेत. या सुधारणा कलम 42 अ, ब, क, ड अशा प्रकारे ओळखल्या जातात. या सुधारणामुळे जमिनीच्या अकृषिक परवानगीच्या कार्यपद्धतीत बदल झाला आहे. या संदर्भात शासन निर्णय महसूल आणि वन विभागानं 13 एप्रिल 2022 रोजी जारी केला होता. त्यात नमूद केले की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 42 ब या सुधारणेनुसार जर तुम्ही राहत असलेल्या क्षेत्रामध्ये जमीन विकास आराखडा प्रसिद्ध झाला असेल तर अशा जमिनीत Na करण्यासाठी स्वतंत्र परवानगीची गरज असणार नाही. कलम 42 क या सुधारणेनुसार तुम्ही राहत असलेल्या क्षेत्रासाठी प्रारूप प्रादेशिक योजना तयार करण्यात आली असेल आणि ती मान्य करण्यात आली असेल तर या क्षेत्रातील जमिनीचा वापर अकृषी कारणासाठी केला जाऊ शकेल. तर कोणत्याही गावाच्या हद्दीपासून ज्यांची जमीन 200 मीटरच्या आत आहे अशा शेतमालकांना Na परवानगीची गरज असणार नाही. हा महत्त्वपूर्ण नियम आहे. अशी सुधारणा कलम 42 ड मध्ये करण्यात आली आहे. पण आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ती म्हणजे या तिन्ही सुधारणांनुसार संबंधित क्षेत्रात Na परवानगीची गरजेची नसली तरी जमिनीचा अकृषिक कारणासाठी वापर करायचा असल्यास प्रशासनाकडून तसा दाखला घेणं गरजेचं आहे. त्यासाठी तहसीलदार कार्यालयात रीतसर अर्ज करून त्यासाठीचं रूपांतरण कर भरून तहसीलदारांकडून कायदेशीर सनद घेणे गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो. अशा नवनवीन विषयावरती महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी विषय महत्त्वाच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.